भाजपा महायुतीचे जालना लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ भोकरदन तालुक्यातील धावडा येथे राज्याचे अल्पसंख्याक विकास, वक्फ व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीत पदयात्रा व कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी उपस्थित मतदार बंधू भगिनींशी संवाद साधत अनुक्रमांक दोन वरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांना सहाव्यांदा प्रचंड मताधिक्यांनी विजयी करून मोदीजींचे हात बळकट करावेत असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केलंय. तसेच मतदारसंघामध्ये प्रचार दौऱ्यावर असताना मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून दानवे सर्वाधिक मताधिक्यांनी विजयी होतील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही असा विश्वास आमदार संतोष पाटील दानवे यांनी व्यक्त केलाय. याप्रसंगी महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे, भाजपा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनींची उपस्थिती होती. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.